नमो बुद्धाय, जय भीम. आज आपण जाणून घेणार आहोत भगवान बुद्धांचा असा उपदेश जो तुमच्या संपूर्ण जीवन बदलू शकतो. निंदा झाली तरी कसं शांत राहावं, प्रशंसा झाली तरी कसा अहंकार टाळावा, हे सगळं भगवान बुद्धांनी अगदी स्पष्ट सांगितलेलं आहे. एकदा भगवान बुद्धांनी आपल्या भिक्खूंना सांगितलं, भिक्खूंनो, जर कुणी माझी, धम्माची किंवा संघाची निंदा करतो तर तुम्ही दुखी होऊ नका, मनात राग आणू नका, कारण राग आणि दुःख हे तुमच्या साधनेत अडथळा निर्माण करतात. त्याऐवजी शांतपणे तुम्ही विचार करा, काय खरं आहे आणि काय नाही. काही गोष्ट खोटं असेल तर ते स्पष्टपणे सांगा की हे आम्हामध्ये नाही, आणि जर काही सत्य आहे तर ते सुद्धा तुम्ही स्वीकारा. पुढे बुद्ध आणखी सांगतात, जर कोणी तुमची, धम्माची किंवा संघाची प्रशंसा करतो तरीही आनंदाने उडू नका, कारण ही स्तुती तुमच्या अहंकाराला खतपाणी घालू शकते. साधकाने निंदा आणि प्रशंसा दोन्ही समतेने स्वीकारावे. भगवान बुद्ध अशा प्रकारे सांगतात की जर कोणी तुमची, तुमच्या धम्माची, संघाची प्रशंसा करत असेल तरी तुम्ही गर्वाने उडू नका, तर तुम्ही ते शांतपणे स्वीकार करा. जर तुम्ही गर्वाने उडायला लागाल तर तुमच्यामधला अहंकार वाढणार. हीच खरी उपेक्षा आहे, हीच खरी समता आहे आणि हीच आहे मुक्तीसाठीची वाट. जग काय म्हणेल याकडे पाहणं थांबवा. स्वतःचं मन शांत, समतामय आणि स्थिर ठेवा, कारण निंदा आणि प्रशंसा या दोन्ही गोष्टी मनाला हलवतात, पण जो स्वतःला स्थिर ठेवतो तोच खरा साधक बनतो. म्हणून निंदा किंवा प्रशंसा जरी होत असेल तरी सुद्धा समता ठेवायला पाहिजे. नमो बुद्धाय, जय भीम.